सत्ताधाऱ्यांना काय, विरोधकांना सुद्धा त्याचा धसका आहे की त्याच्या विरोधात कोणीही जाऊ शकणार नाही. कारण असा पहिला प्रथम असा माणूस मिळाला आहे की मराठ्यांना की ना राजकारण ना बाकीचं काय, ते पुन्हा नाही, पण आपल्या मराठ्यात पिचलेल्या खंगलेल्या लोकांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं आतापर्यंतच्या सगळ्या युद्धात बघितलं तर मना मनोज जरांगे एक नंबरचा माणूस आहे. त्यांना तुमच्यासाठी, तुम्हाला खरं सांगतो की तुमच्यासाठी, मराठा समाजासाठी किती दिवस किती वेळा उपोषण करायचं त्या माणसानं, याचं दुःख जर खरोखरच जर मनात असेल तर त्याच्या पाठीमागं ताकदीनं आपल्या गावातल्या लोकांनी सुद्धा उभारलं पाहिजे. आणि तुमच्या टीमचं खरोखर मी कौतुक करतो की अशा माणसाला पाठिंबा देण्यासाठी तुम्ही ना तन मन सगळं अर्पण करून तुम्ही आज मी आपल्या अशोक शिंदेचा व्हिडिओ बघितला मी मगाशी फोटो, खरोखर अशी जर माणसं जर आपल्या समाजात काम करायला लागली आपल्या समाजासाठी तर निश्चितपणे सर्व हे सरकार, सत्ताधारी, विरोधक सगळीजण आपणासनी मनोज जरांगे साहेबांनी तर मी खरोखर मानतो की ही तडीला नेल्याशिवाय तो माणूस गप बसणार नाही, एवढंच मी सांगतो. आणि आमच्या गावातील जास्तीत जास्त लोक त्या दिवशी आठ तारखेला तुमच्या आपल्या ह्या रॅलीला सहभागी होतील एवढंच मी आश्वासित करतो बाप्पा. आणि थांबतो.
माननीय जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एकच मिशन, मराठा आरक्षण. एकच मिशन, मराठा आरक्षण.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.